हक्कांच्या घरासाठी गिरणी कामगार एकवटले. मुंबईसह महाराष्ट्रभरातील गिरणी कामगारांना सरकारने मुंबईतच हक्काची घरे द्यावीत, अन्यथा एक मे नंतर आम्ही सरकारविरोधात यलगार पुकारून संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन छेडले जाईल. प्रसंगी उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार निवृत्ती देसाई यांनी दिला. ते सरवडे येथे झालेल्या गिरणी कामगारांच्या मेळाव्यात बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे राष्ट्रीय मिल मजदूर संघ मुंबई यांच्या वतीनं गिरणी कामगारांचा मेळावा घेण्यात आला. मेळाव्याला मोठ्या संख्येने गिरणी कामगार जमले होते. यावेळी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार निवृत्ती देसाई म्हणाले, सरकारने गिरणी कामगारांचा फक्त वापरच केला आहे. आता आम्ही गप्प बसणार नाही. एक मे पर्यंत गिरणी कामगारांना जाहीर करावे, अन्यथा एक मे नंतर राज्यभरात उग्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. मुंबईत एक लाख पंच्याहत्तर हजार गिरणी कामगारांना अजूनही हक्काची घरं मिळालेली नाहीयेत. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कामगारांनी आपले आयुष्य घालवले, पण निवृत्तीनंतर त्यांना हक्काचे निवासस्थान मिळत नाही. व्यवस्थेचं अपयश आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की सर्व गिरणी कामगारांना मुंबईतच घरे द्यावीत. ही मागणी एक मे पूर्वी मान्य झाली नाही तर आम्ही सरकारविरोधात यलगार पुकारू. संपूर्ण देशभरात आंदोलन छेडले जाईल.
याला ठाम विरोध आहे आणि ही कामगारांची पिळवणूक चालू आहे, त्यांचं रक्त शोषण करण्याची जी भूमिका आहे, हा घटनेनं दिलेला एक भाग आहे, अन्न वस्त्र आणि निवारा. आज त्यांच्या डोक्यावरती घर नाही, छप्पर नाही, त्या घराला जर तुम्ही मान्यता देणार नसाल तर मग आपल्या सरकाराच्या बाबतीत काय बोलावं? आमची विनंती आहे सरकाराला, मुंबईमध्येच घरा गिरणी कामगार स्थलांतरित झाला पाहिजे, मुंबईच्या बाहेर फेकला गेला नाही पाहिजे. ही आमची अध्यक्षांची, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रीय मिलमजूर संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ आहिर यांची ही भूमिका आहे. आणि आम्ही एक धोरणात्मक एक कार्यक्रम आखलेला आहे. जनरल सेक्रेटरी गोविंदरावजी मोहिते आणि सर्व संबंधित पदाधिकारी आम्ही असा ठोस कार्यक्रम घेतलेला आहे. जॉईंट व्हेंचरच्या चार गिरण्या याचा करार आम्ही रद्द करणार, ते जॉईंट व्हेंचर रद्द करा, त्या ठिकाणी पाच पन्नास हजार गिरणी कामगारांची घराची व्यवस्था होऊ शकते. इंदू नंबर चार असेल, मग त्या ठिकाणी फिनले मिल असेल किंवा तुमची सीताराम मिल आहे, त्याच्यानंतर अशा मिल ज्या काही नो सिटी आहे, नो पाच नंबर आहे, त्याच्यानंतर खटाव मिल आहे, बोरिवली खटाव, त्या जाग्यावरती गिरणी कामगारांची व्यवस्था शंभर टक्के होऊ शकते. याच्या पुढे आमची मागणी आहे धोरणात्मक.